राठोड MPSC अकॅडमीचे संचालक अविनाश राठोड यांचा वाढदिवस रक्तदान शिबिरातून साजरा. नांदेड शहरामध्ये गेल्या 10 वर्षांपासून हजारो विद्यार्थींचे विविध शासकीय पदांवर स्वप्न साकार करणारी राठोड MPSC academy असून राठोड MPSC अकॅडमीचे संचालक अविनाश राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 11 जून 2025 रोजी नांदेड शहरातील ITI gate समोर, रुबी हॉस्पिटल जवळ, विसावा नगर या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान केले. अविनाश राठोड हे वर्षभरामध्ये वेळोवेळी रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असतात. महापुरुषांची जयंती 26/11 तसेच ते आपल्या वाढदिवसानिमित्त देखील रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असतात. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त अविनाश राठोड यांना त्यांचे मित्रमंडळ, नातेवाईक, विद्यार्थी तसेच इतर अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या स्तुत्य उपक्रमाबद्दल अविनाश राठोड यांचे सर्व स्तरांतून स्वागत होत आहे.
सर, नांदेड शहरामध्ये आपल्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आपल्या अकॅडमीच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
नमस्कार, मी अविनाश राठोड, संचालक, राठोड MPSC academy, Visawa Nagar, Nanded. आज आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी आज वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यामागचा मुख्य हेतू असा होता की थॅलेसिमिया नावाचे काही पेशंट्स आहेत, रुग्ण आहेत, जे लहान मुलांमध्ये आढळतं, अनुवंशिक रोग आहे. जे खूप गरीब कुटुंबातील मुलं असतात त्यांना वेळोवेळी रक्तांची गरज असते. जसं की महिन्यातून एक दोन वेळेस त्यांना रक्तांची गरज असते. हा पुरवठा सध्याला आपल्या इथून होत नाहीये, म्हणून मी आज नाहीये तर दरवर्षी वेगवेगळ्या जयंतीच्या निमित्त असो किंवा कोणत्याही कार्यक्रमानिमित्त असो, आपण रक्तदान शिबिर या ठिकाणी आपल्या अकॅडमीमध्ये आयोजन करत असतो, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांना काही आपण ॲक्सिडेंट वगैरे झाल्यानंतर खूप गरजेचं असतं, त्या वेळोवेळी रक्त भेटणं, यासाठी आपण हे उपक्रम आपल्या अकॅडमीतर्फे आपण राबवत असतो.
जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं यासाठी तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
तर रक्तदात्यांनी तर रक्तदान करावंच, पण सुशिक्षित नागरिकांनी किंवा इतर कोचिंग क्लासेसवाल्यांनी किंवा ज्यांना ज्यांना याच्याबद्दल जाणीव आहे अशांनी सर्वांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये रक्तसाठा सध्या गरजेचा आहे, यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं पण आहे. आणि रक्तदात्यांनी आपल्या कुटुंबावरती आज सध्या काही संकट नाही याचा अर्थ आपल्याला सध्याला गरज नाही असा हेतू न बाळगता आपल्यावरही अशी कधी परिस्थिती येऊ शकते की आपल्याला इमर्जन्सीमध्ये अशी रक्तांची गरज पडू शकते, त्यासाठी सर्वांनी समोर येऊन हे रक्तदान करावं असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
राठोड MPSC academy आहे, तर विविध खात्यामध्ये विविध पदांवर आपले विद्यार्थी लागलेले आहेत.
बऱ्याच ठिकाणी आहे, काय सांगाल?
आज तब्बल 10 वर्ष या अकॅडमीला पूर्ण झालेली आहेत. आज या अकॅडमीमधून हजारो विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार झालेले आहेत. दरवर्षी आपण या अकॅडमीमधून 10 ते 12 PSI, महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा लेवलचा सर्वात मोठा आकडा आपण समजला जातो. म्हणून राठोड MPSC अकॅडमीमधून दरवर्षी विद्यार्थी यशस्वी तर होतातच, पण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्व सुविधा एकाच इमारतीमध्ये देणारी ही एकमेव अकॅडमी या ठिकाणी ठरलेली आहे. विद्यार्थ्यांनी गौरवलेली ही MPSCची अकॅडमी आज नांदेडमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी सक्षम ठरलेली आहे. यासाठी आपण या विसावा नगर या ठिकाणी एकाच इमारतीमध्ये वसतिगृहासह मुला मुलींना राहण्याची सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. याचा फायदा विद्यार्थ्यांना निश्चितच होईल.
राठोड MPSC अकॅडमीचे संचालक अविनाश राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मित्र विद्यार्थी यांना त्यांनी काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया?
नमस्कार. रक्तदान हेच जीवनदान आणि रक्तदान आणि श्रेष्ठदान असं म्हटलं जाते. एका अभ्यासानुसार महाराष्ट्रामध्ये 4,500 ते 5,000 रुग्णांना रक्तदानाची आवश्यकता असते. आत्ताच माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे की थॅलेसेमिया असेल, सिकल सेल असेल, इतर आजारावरती रक्ताचा मोठ्या प्रमाणात पुरवठा लागतो, परंतु तेवढ्या प्रमाणामध्ये पुरवठा होत नाही. पण अशा अकॅडमींनी वेळोवेळी रक्तदान शिबिरांचं आयोजन करून रक्तांचं संकलन करून रुग्णांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यापैकीच नांदेड शहरामधील एक नामवंत क्लासेस MPSC Rathod MPSC अकॅडमीमध्ये आम्ही दरवर्षी रक्तदानाचे आयोजन करत असतो आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद विद्यार्थ्यांचा भेटत असतो आणि हे विद्यार्थी रक्तदान करत असतात. स्टॉप करा. अजून काय? हां.
राठोड MPSC academy आहे. अकॅडमीसारखे नांदेड शहरामध्ये इतर बी क्लास अकॅडमी आहेत, त्यांनी रक्तदान असं म्हणजे यांचं अनुकरण करावं असं आपल्याला वाटतं?
बिलकुल. राठोड अकॅडमीचं आणि राठोड अकॅडमी ही यासाठीच वेगळंपण आहे या आपल्या नांदेड जिल्ह्यामधील, की इतर क्लासेसमध्ये अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं आयोजन केलं जात नाही आहे. जास्तीत जास्त मी त्यांना पण आवाहन करतो की त्यांनी पण आपल्या विद्यार्थ्यांना रक्तदान करण्यासाठी आवाहन करावे आणि समाजातील जे काही रुग्ण आहेत, जे काही ज्यांना रक्ताची आवश्यकता आहे, त्यांना रक्त देण्याचं काम करावं असं मला वाटतं.
अविनाश राठोड सर हे महापुरुषांच्या जयंती असो, 26/11 असो किंवा त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा असो, वेळोवेळी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात, काय सांगाल?
ह्या अशा महापुरुषांच्या जयंती दिनानिमित्त तसेच 26/11 या दिनानिमित्त सुद्धा आम्ही अनेक वेळा रक्ताचं संकलन करून दिलेलं आहे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आणि अशा प्रकारे आमच्या राठोड सरांचा आम्ही दरवर्षी वाढदिवस रक्तदान शिबिर घेऊन साजरा करत असतो आणि मित्राच्या वतीने, आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आम्ही त्यांना खूप खूप दीर्घायुष्य मिळो आणि समाजाचं उत्तरदायित्व असंच ते सांभाळत जावं असं मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.